नमस्कार, आज आपण एक डिझाईन पाहणार आहोत. हे ब्लाऊज पीसचं कापड आहे, हे अस्तर आहे. इकडे मी साडीतला कपडा घेतलेला आहे. साडीचा कपडा वापरून आपण आज डिझाईन करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे हे मागची बाजू कट करून घेतलेली आहे. पूर्ण उंची आपली चौदा तयार आहे. एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. साडेपाच इंच मुंडा, शोल्डर आपण साडेपाच इंचच घेतलेले आहे. गळा दोन इंच, नऊ इंच, इकडे तीन इंचावर मार्किंग करते. हे आपण खाली पण मोजू शकतो. इथे अडीच इंचावर पाव इंच आतमध्ये घेतलेला आहे. इथून खाली दोन इंच, इकडे आपण एक एक इंचावर मार्किंग करणार आहोत. आता अगोदर आपण गळा कट करून घेऊया. आपला गळा होणार आहे असा मटका शेप थोडासा, आणि हे बाहेरचा आकार आहे. याच्यावर आपण डिझाईन तयार करणार आहोत. हेही मी कट करून घेते आता. हा आपल्याला कॅनव्हासवर काढून घ्यायचा आहे आणि हा आपला गळा तयार होणार आहे असा. हा जो भाग आहे तो मी साडीचा जो कपडा आहे त्याच्यावर हे करून घेणार आहे असं. हे पहा, हे कॅनव्हास घेतलेला आहे, हे मी कट करून घेतलेला आहे. एक एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता हा पार्ट, हे दोन पार्ट असे जॉईन करणार आहे. हे एकाला एक जॉईन करायचे आणि हा आपण ह्याच्यावर असा जॉईन करून घेऊया, म्हणजे हा भाग आणि हा भाग असा व्यवस्थित होईल. आता हे आपण जॉईंट करून घेऊया. हे पहा, इथे मी हे कापड जॉईन करून घेतलेलं आहे, कारण आपण छोटंसंच कापड काढलेलं आहे त्याच्यामुळे मध्ये जॉईन मारलेलं आहे. इथे अस्तरही कमी पडत होतं म्हणून अस्तरलाही मी मध्ये जॉईन मारलेलं आहे. आता हे खाली ठेवायचं अस्तर, ही सरळ बाजू अशी उलटी ठेवायची आणि हे कॅनव्हास वरती ठेवायचं. हे मी इस्त्रीनं लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर मी शिलाई मारून घेते आणि हे पलटी करून घेते, म्हणजे ही बाजू आपली वरती येईल, अस्तर आतमध्ये राहील आणि कॅनव्हास आपलं मध्ये राहील, दोन्ही कपड्यांच्या मध्ये जाईल. आता हे मी पलटी करून घेते. इकडे ह्याच्यावर अस्तरही पलटी करून घेते.
हे पहा, मी अस्तर आता पलटी करून घेतलेलं आहे गळ्याला. इकडे मी दापटीप मारून घेतलेली आहे आणि आता हे एक्स्ट्राचं आहे ते कट करून टाकते. इथे याला पण आपण एक शिलाई मारून घेतलेली आहे, पाहू शकता. आता हे जे आतलं कापड आहे ते आपण कट करून टाकणार आहोत. हे मी कट करून टाकते आणि हे असं पलटी करून घेते आता. आणि ह्याच्यावर पण एक दापटीप मारून घेते. हे आपलं असं होणार आहे. हे पहा, आता आपण दापटीप मारून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित असा आकारामध्ये आलेला आहे हा भाग. मध्ये आपले कॅनव्हास राहिलेला आहे, खालच्या साईडला अस्तर आहे आणि वरच्या साईडला आपण साडीतलं कापड घेतलेलं ते आहे. इथे मी हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, जो पलटी करून घेतलेला आहे अस्तर. आणि आपल्याकडे हे जे गळा कट केलेला आहे तो घ्यायचा आणि असं हे मार्किंग करून घ्यायचं बरोबर. मार्किंग केल्यामुळे व्यवस्थित आपला आकार येतो जो आपण कट केलेला आहे तो. हे असं व्यवस्थित ठेवायचं दोन्ही साईडला. हे असं ठेवल्यामुळे आकार जो आहे तो आपला व्यवस्थित येतो. आता हे मार्किंग करून घ्यायचं. हे पहा, हे व्यवस्थित अशी मार्किंग झालेली आहे. आता हे जे आपण पलटी केलेलं आहे अस्तर ब्लाऊज पीसवर ते घेते आणि हे जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावर बरोबर अटॅच करून घेते. ह्या पिना लावून घ्यायच्या, मार्किंगवर बरोबर ह्या पिना लावून घ्यायच्या, म्हणजे शिलाई करताना आपल्याला इकडे तिकडे हलत नाही. हे पहा, ह्या चार पाच पिना लावून घ्यायच्या म्हणजे व्यवस्थित आपली शिलाई येते. हे बरोबर मार्किंगवर लावून घ्यायचं. आकार बघायचा व्यवस्थित आलाय का इकडे तिकडे, दोन्ही साईडला सेम आलं पाहिजे. हे जे अंतर आहे ते हवं तर तुम्ही चेक करू शकता. इथे दीड इंच राहिलेलं आहे, इथेही दीड इंच राहिलेलं आहे. मग नंतर आपण इथे पिन लावून घ्यायची आणि ह्याच्यावर आपण शिलाई मारून घेऊया. आता ही आता इथे शिलाई मारायची. इकडे तुम्हाला हवी असेल तर लेस लावू शकता, नसेल लावायची असंही सुंदरच दिसतं, पण मी लेस लावणार आहे. इथे शिलाई मारून लेस लावून घेते आणि हे कमरपट्टी आणि टक्स मारून घेते. टक्स आपले नेहमी चार इंचावर आणि वरती चार इंच, इकडेही चार इंच वरती चार इंच असं टक्स मारून घ्यायचं, इकडे आणि इकडे असं चार इंचावर हे टक्स मारून घेते आणि हे इकडे लेस लावून घेते. तुम्हाला गोल्डन कलरची लेस लावायची असेल तर गोल्डन लावा, या कलरची लावली किंवा रेड कलरची लावली, कुठल्याही कलरची लेस याच्यावर छानच दिसेल.
आता मी हे शिलाई मारून घेते. हे पहा, आता हे पूर्ण मी लेस लावून घेतलेले आहे, टक्स मारलेले आहेत आणि कमरपट्टी पण लावलेली आहे. एकदम फिनिशिंगमध्ये हे एक्स्ट्राचं होतं ते मी कट करून टाकलेलं आहे. आणि आता हे आपला पूर्ण मागची साईड रेडी झालेली आहे. आता आपण पुढची साईड रेडी करून पूर्ण ब्लाऊज तयार करून घेते. हे पहा, आता आपला पूर्ण ब्लाऊज शिवून रेडी झालेला आहे. कटोरी पण पाहू शकता व्यवस्थित आलेली आहे आणि ही आपली मागे जे पॅचवर्क केलेलं आहे तोही व्यवस्थित झालेला आहे. इथे मी एक बटन लावलेलं आहे गोल्डन कलरचं, जेणेकरून याला छान असा लुक येईल. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि जर आवडला असेल हा व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.